या अभंगातून संत तुकाराम महाराज आत्मविश्वास, धैर्य आणि आंतरिक सामर्थ्य या मानवी गुणांचे महत्त्व स्पष्ट करतात. एकदा हे गुण गमावले की जीवनात होणारी अपरिवर्तनीय हानी ते दाखवतात. त्यामुळे संत तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये म्हणतात, गेली वीरसरी मग त्यासी रांड मारी. वीरसरी म्हणजे केवळ शारीरिक शौर्य नाही, तर नैतिक धैर्य धैर्य आत्मसन्मान आणि मानसिक कणखरता. तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या स्वभावातील ही वीरसरी गेली, नष्ट झाली, तेव्हा त्याला कोणीही मान देत नाही. मग त्यासी रांड मारी. हे कठोर उदाहरण या पतनाची पराकाष्ठा दर्शवते. रांड म्हणजे शूद्र स्त्री. हे हीनत्व, दुर्बलता किंवा कमी महत्त्वाच्या गोष्टींचे प्रतीक आहे. याचा अर्थ धैर्य गमावलेल्या व्यक्तीला समाजात किंवा जीवनातील अगदी शूद्र गोष्टींकडूनही अपमान सहन करावा लागतो. व्यक्तीला बाह्य शत्रू नव्हे, तर आंतरिक दुर्बलताच पराभूत करते. मग नये तैसी सत्ता गेली मागील आणिता. एकदा ही वीरसरी, आंतरिक सामर्थ्य नष्ट झालं की मग नये तैसी सत्ता, मग नये तैसी सत्ता, त्याची पूर्वीची सत्ता किंवा प्रतिष्ठा परत मिळत नाही. प्रतिष्ठा किंवा मान सन्मान पुन्हा आणिता, आणिता म्हणजे मिळवण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी गेली मागील, गेलेला मान सन्मान परत येत नाही. प्रतिष्ठा ही आंतरिक आत्मविश्वासावर आणि धैर्यावर अवलंबून असते. जेव्हा मूळ आधार आत्मविश्वास जो आहे तो तुटतो, तेव्हा बाह्य दिखावा किंवा प्रयत्न निष्फळ ठरतात. हे जीवनातील अपरिवर्तनीयचे अपरिवर्तनतेचे तत्व आहे. भंगलिया चित्ता नये काशाने सांदिता. भंगलिया चित्ता म्हणजे मन किंवा धैर्य भंग पावले. तुकाराम महाराज म्हणतात की एकदा मन खचले की आत्मविश्वास तुटला की ते नये काशाने सांदिता, कोणत्याही उपायाने किंवा प्रयत्नाने जोडले जाऊ शकत नाही. भांडे तुटले तर ते सांधले जाऊ शकते, पण मन तुटले तर ते जोडणे अत्यंत कठीण असते. आणि ही मानसिक दुर्बलता व्यक्तीला सतत पराभूत अवस्थेत ठेवते. आंतरिक शांतता आणि आत्मविश्वास ही एकदा गमावलेली संपत्ती आहे, जी कोणत्याही बाह्य उपायांनी पुन्हा मिळवता येत नाही.
तुका म्हणे Dheer भंगलिया पाठी कीर. तुकाराम महाराज अंतिम अंतिम निष्कर्ष सांगतात की एकदा एकदा Dheer म्हणजे धैर्य, संयम आणि आत्मविश्वास भंग पावला तर त्याला जगात सर्व ठिकाणी हार पत्करावी लागते. पाठी कीर, पाठ फिरवावी लागते, पराभूत व्हावे लागते. बाह्य परिस्थिती कितीही अनुकूल असली तरी जर आंतरिक धैर्य नसेल तर यश मिळत नाही. आंतरिक धैर्याचा अभाव व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर हतबल करतो. हा अभंग मनुष्याला आत्मपरीक्षण करून आपले धैर्य आणि वीरसरी टिकवून ठेवण्याची शिकवण देतो. हा अभंग मनुष्यबळ आणि मनोबल यातील संबंध स्पष्ट करतो. तुकाराम महाराजांनुसार व्यक्तीचे आंतरिक सामर्थ्य म्हणजेच वीरसरी हेच त्याचे खरे मूल्य आहे. हे सामर्थ्य गमावल्यास जगात अपमान आणि पराभव निश्चित आहे.